नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे, स्वराज्य शक्ती सेना पक्ष आहे ज्याची मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि स्वतः उभे राहिली आहे. पूर्ण मराठवाडामध्ये चार सीटे उभे केलेली आहे, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि बीड. बीडमध्ये मी स्वयं उमेदवार आहे. हिरा चिन्ह आहे, सहा नंबरचा बटन आहे. भरभरून मतांनी मला विजयी करा आणि पूर्ण महाराष्ट्राला एक नवीन दिशा देण्यासाठी मी उभे राहिली आहे आणि पक्ष उभा केलेला आहे. क्योंकि जरी मी जिंकली बीडमधून, बीडची जनतानी मला संधी दिली, तो पूर्ण बीडच्या नाही किंवा पूर्ण महाराष्ट्राचा मी विकास करू शकते. क्योंकि आजपर्यंत मी असंच लोकांच्या समोर फक्त मतदान मागण्यासाठी आलेली नाही आहे. मी आज तीन वर्षापासून ग्राउंड लेवलवरती खूप काम केलेले आहे आणि लोकांनी खूप सराहना केलेली आहे. सगळे बघू शकता आणि सगळ्यांनी बघितलेला पण आहे. तीन वर्षापासून लोक बघताय की करुणाताई काय काय काम करते, कोणते, आणि पूर्ण पगार बीडची जनताची सेवामध्ये लावणार आहे आणि पेन्शन पण बीडची जनताला मी देणार आहे आणि पदावर असताना एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी खरेदी करणार नाही, ज्याने करता लोकांची निधी, लोकांची योजना लोकांपर्यंत. पाच वर्षमध्ये आमदार खासदार जे होतात ते पाच वर्षमध्ये पंचवीस हजार कोटीच्या मालिक होतात, पण जे गोरगरीब जनता आहे ते तिकडेचे तेच मुद्दे, तेच नेता आणि तेच जो उद्देश रहता है वो खत्म हो जाता है, उनको उनकी निधि नहीं मिलती है. इसके लिए मैंने इतना बड़ा शपथ पत्र करके दिया है और लोगों के मुद्दे लेके मैं जनता के बीच में आई. तो इतका आहे, इतका आहे की मला असं वाटतं की आता माझी जीत झाली आहे. असं खूप भरभरून प्रतिसाद, क्योंकि माझ्याकडे लोकांच्यापर्यंत पाणी टँकर पोहोचवण्यासाठी पैसा आहे, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी पैसा आहे, पण माझ्याकडे मोठी मोठी सभा घेण्यासाठी पैसा नाही आहे आणि लोकांना खोटे नाटे वादे करण्यासाठी माझ्याकडे पैसा नाही आहे. तो मी रोडवर प्रचार करते आणि रोड शो करते. सगळे पूर्ण गा नऊ तालुक्यामध्ये पोहोचली आहे मी. प्रत्येक दिन एक दिन एक प्रत्येक तालुक्यामध्ये मी रोड शो करते आणि रोडवरतीही माईक घेऊन मी प्रचार करते. तो तुम्ही बघू शकता आता पण किती भीड आहे आणि मागे ते चोरावर आपण सभा घेतली, तिकडे पण रोडवरती पाच पाच सो हजार हजार लोक थांबून मला भाषण ऐकतात. तर तो खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप प्रतिसाद मिळता मिळतोय. लोक थांबून थांबून मला म्हणताय की नाही ताई, तुम्हालाही मतदान करणार, तुम्हालाही मतदान करणार, तुम्हा तुमच्या अलावा कोणती पर्याय नाही आहे. क्योंकि सगळ्यांना माहिती आहे राष्ट्रवादी आणि बी जे पी एकच आहे, वेगळी नाही आहे. आणि जरी वेगळे होते तर मोठे मोठे मुद्दे लोकांच्या समोर लाते है नाही. जरी बजरंग सोनवणे आणि पंकजाताई वेगळे होते तो एक एकमेक जे केलेला आहे, आज बजरंग सोनवणे भाऊ वेगळे होते तो चिक्की घोटालेवर बात करत होते आणि पंकजाताई वेगळी होती तो चंदन घोटाला जो हुआ है अभी त्याच्यावर बोलत होती, है ना. आणि आज हे लोकांनी, बीडची जनतानी हे लोकांना तीस तीस वर्ष दिलेले आहे, खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. आपले बजरंग भाऊ अं, जिल्हा परिषदमध्ये होते अध्यक्ष. मी धनंजय मुंडेची पच्चीस वर्षापासून बायको आहे. मला नाही, पंकजाताई उभे आहे आणि पण जे आहे आज मी कोणती आपले ननंदच्या विरोधात मी उभे राहिली नाही आहे. मी जनताची अ, अ, हे आहे, जनताची प्रतिनिधी आहे. मी जनताचं प्रतिनिधित्व करते, क्योंकि आज मला सगळ्यांना माहिती आहे मला कोणत्याही नेत्याच्या पाठबळ नाही आहे. आणि बीडमधून मी बीड सोडून जाऊ त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले हे लोकांनी. दोन वेळे मला जेलमध्ये टाकला गेला. येरवडासारखे जेलमध्ये मला पंचेचाळीस दिवस ठेवला गेला है ना. बडे बडे अपराधी सोबत मला ठेवला गेला. पोलीस लोकांनी ज्या वेळे मला पोलीस अं, परलीमध्ये जेलमध्ये टाकला गेला होता, पोलीसवाले लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली होती. त्यावेळे पोलिसनी मला खूप मारलं होतं त्यावेळे, तरी पण मी बीड सोडलं नाही. आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मला माझ्यासोबत चार महिन्यापूर्वी सगळ्यांना माहीत आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दीपा मुधोळ मुंडे मॅडम समोर त्यांच्या केबिनमध्ये माझ्यासोबत त्यांच्या गुंड गँगनी मारहाण केली, तरी पण मी बीड सोडला नाही. माझी गाडी फोडली तरी पण मी बी सोड बीड सोडला नाही. मी एकच सांगितली त्यांना, ज्या लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली, मैंने बोला मेरे मुंह पे मत मारो, मेरे को मारो मत, मुझे काट काट के मेरे टुकड़े करके फेंक दो, तब भी मैं यहाँ से जाने वाली नहीं हूँ. तुम यदि मर्द हो तो ऐसा करो, नहीं तो मैं तो मर्द हूँ, मैं यहीं रहने वाली हूँ. ऐसे इन लोगों की जो घाण है, ये घाण हटाने की जो मैंने जिम्मा लिया है वो मैं पूरा करके रहूंगी. तो मेरी लढाई जो है, और आज ये सिर्फ माझ्यासोबत नाही झालेला आहे. खोटे केस आणि हे सगळी बलजबरी, बलजबरीतून लोकांची जमिनी हडपणं, गुंडगर्दी करणं, हे फक्त माझ्यासोबत नाही झालेलं आहे, हे खूप लोकांच्या सोबत झालेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आज लोकांनी मला सांगितलं, ताई काय पण होऊ द्या, बीड सोडू नका, तुम्ही माघार घेऊ नका. आता पण मला मोठी मोठी ऑफर होती. सगळ्यांना माहिती आहे बीडची जनताला पैसेचा राजकारण असते इकडे. पाच पाच कोटी दहा दहा कोटीची ऑफर मला आता पण आहे. हेलिकॉप्टर सगळे बीजेपी तिकीट देते, सगळे ऑफर आहे, तरी पण मी बीड सोडला नाही. स्वतःचा पक्ष काढलेला आहे मी. तीन वर्ष झाले, तीन वर्षपासून मी लागलेली आहे पक्षातून. आत्ता नाव आणि चिन्ह आणि मोठे मोठे राजकारणी, मोदीजींनी दोन महिनेपूर्वी सांगितलं होता, अजितदादांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा करा, आम्ही त्यांना जेलमध्ये टाकू. आणि अर्थमंत्री केला, पैतीस हजारचे बँक घोटाळ्यामध्ये त्यांना क्लीन चिट दिली. अरे चोरच्या हातामध्ये तिजोरीची चाबी देण्याची ताकद फक्त बीजेपी करू शकते, क्योंकि बीजेपीला मतदाता राजाची काय पडली नाही आहे. पण त्यांनी असं काय मिळालं आहे हे लोकांनी, जे लोकांना मतदार राजाची भीती काय नाही. मला कळ दोन दोन वर्ष झाले पीक घरामध्ये सडत आहे, कापूस घरामध्ये सडत आहे, सोयाबीन घरामध्ये सडत आहे.
शेतकरी ते बघून बघून आत्महत्या करतात. एक लाख दोन हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे यावर. पालकमंत्री आणि बीजेपीची सरकार आहे आणि हे राष्ट्रवादी, हे घन घाणेरडे राजकारणी लोक हे सगळे आणि युवा बेरोजगार आत्महत्या वाढत चालली आहे, ज्याच्यामुळे आपली बहन बेटी विधवा होत चालली आहे. तुम्ही बघा, रेट कार्ड निकाला, कितनी जवान बहन बेटी विधवा है. क्या बीतती होगी उन माँ बाप पे, क्या बीतती होगी उन भाइयों पे, जब अपनी विधवा बहन को घर में जिंदगी भर रोते. तेच तो होणार ही ना. अरे मणिपूर काय, मणिपूर काय, परलीमध्ये काय झाला होता माझ्यासोबत? फक्त मेरे कपडे नहीं उतारे गए थे, बाकी पोलीस वालों से एक मंत्री, जरी एक मंत्री स्वतःची बायकोला पोलीसमध्ये देऊन त्यांची गा बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवू शकता आणि पोलीसवाले लोकांना सांगू शकत होता की माझी बायकोला खूप मारहाण कर, बीड सोडून जाय, त्याच्यासाठी खूप मारहाण कर. पोलीसवाले जरी एक मंत्रीची बायकोला इतकी बुरी तरीके से मारू शकते, तो तुमच्यासारखे लोकांची काय अवस्था हो? एकच संदेश देणार आहे, जे धाडस मी दाखवलेला आहे, मी तो आज अपने सर पर कफन बांध के चल रही हूँ, है ना. मला मराठी पण येत नाही होती, सब लोगों को मेरी मराठी भी अजीब सी लगती है, पण मी शिकलेली आहे. आता आता तुमचे प्यारचे साठी, क्योंकि तेरा कोटी जनताला मी हिंदी बोलू शकत नाही, पण त्यांच्यासाठी मी मराठी शिकू शकते. आता मी मराठी पण शिकली आहे तुमच्यासाठी. सगळं मी करणार. मी तन मन धनाने पूर्ण लोकांची सेवामध्ये लागली आहे. जरी तुम्हाला असं वाटते की हे घाण जे पसरलेली आहे, जे माज, जे राजकारणी लोकांच्या डोक्यामध्ये जे माज चढलेला आहे, स्वतःची बायकोला, गोरगरीब जनताला, कार्यकर्ता लोकांना, बबन गित्ते, शिवराज बांगर लपून ठेवली नाही ही गोष्ट, सगळ्यांना माहिती आहे. खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला त्या लोकांनी. आणि प्रकाश मुंडे, हे सगळे खूप लिस्ट आहे माझ्याकडे आणि पुरावे आहे माझ्याकडे, केसे लोकांनी गोरगरीब लोकांनी जेलमध्ये टाकला गेला. प्रकाश मुंडे, एक महिला गीता मुंडे उभे राहिली होती, फक्त जिंकली सरपंचमध्ये. अरे काय दोष होता? एक गोरगरीब व्यक्ती सरपंच नाही होऊ शकता का हे मोठे राजकारणीच्या समोर? पण त्यांचे नवऱ्यावर प्रकाश मुंडेवरती हे केस टाकला अट्रॉसिटीचा. मला रात्री दोन वाजता कॉल आला की ताई मी काय करू? मैंने बोला आपके ऊपर केस करा है, मैं देखती हूँ क्या करेंगे. तो ऐसी सब जो घाणेरडी गोष्ट आहे जेलमध्ये झुटे केसमध्ये लोकांचे टाकणे की कार्यकर्ता की, अरे कार्यकर्ता बी कधीतरी तर नेता झाला पाहिजे ना. तो त्याच्यासाठी मी हे पाव उचललेला आहे आणि जे धाडस मी दाखवलेलं आहे, जे शक्ती मी दाखवलेली आहे, कोणी करणार नाही अशी क्रांती पुढे होणार नाही, ना भूतो ना भविष्यती. जरी बीडची जनताला काहीतरी माणुसकी आहे आणि तुम्हाला वाटते की शेतकरी लोकांना, महिलांना, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, जरी तुम्हाला असं वाटते तर तोंडी प्रचार करा. सगळे माउथ पब्लिसिटीतून जरी आम्ही एक पिक्चर सैराट सारखी पिक्चर आम्ही दीडशे कोटीपर्यंत पोहोचवू शकते माउथ पब्लिसिटीतून, तो ये सत्ताधारी लोकांना मजा चखावणं काय मोठी गोष्ट आहे.
एक करुणाताईला मतदान करू शकत नाही का? आणि मला पण असंच मतदान करू नका. माझे फेसबुक, इंस्टाग्रामवरती जा आणि पूर्ण माझे तीन वर्षाचे काम बघा, नंतर तुम्ही मतदान करा.